Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
देशभरातील जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय केंद्रातील पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारने घेतल्यानंतर देशभरात समाधान व्यक्त करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून या निर्णयाचे स्वागत करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टी मोताळा मंडळाच्या वतीने फटाके फोडून, आतिषबाजी तसेच एकमेकांना पेढे भरवून शेकडो कार्यकर्त्यांनी मोताळा फाटा येथे जल्लोष साजरा केला. तसेच भारत माता की जय, नरेंद्र मोदी तुम आगे बढो, वंदे मातरम या घोषणांनी शहर दणाणून सोडले. या कार्यक्रमाला तालुका अध्यक्ष गजानन घोंगडे, तालुका सरचिटणीस सचिन शेळके, जिल्हा सचिव अशोक किन्होळकर, शिक्षक आघाडी जिल्हाप्रमुख भगवान गरुडे, ज्येष्ठ नेते बिहारी चोपडे, यशवंत पाटील, नारायण देशमुख, सोनल पुरकर, सुभाष सिंग राजपूत, सागर पवार, सुगंध निंबाळकर, मंगेश क्षीरसागर इत्यादी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात भारत सरकारने जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी मोताळा मंडळाच्या वतीने व धामणगाव बढे मंडळाच्या वतीने सर्व भारतीय जनता पार्टी व पदाधिकारी यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आणि सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून समाजातील प्रत्येक घटकापर्यंत विकासाची गंगा पोहोचण्यासाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टीने या निर्णयाचं जल्लोषात पेढे भरून स्वागत केलं.